आपण वेल्वेटचा ब्लाऊज पॅच कसा करायचा ते पाहणार आहोत, कारण जेणेकरून वेल्वेट जर खराब असेल तर पॅच करायला खूप त्रास देतं. ते सोप्या पद्धतीने कसे पॅच करायचे ते पाहूया. चला तर मग. हे बघू शकता मी वेल्वेटचा ब्लाऊज पॅच करत आहे, कारण हे वेल्वेट जे आहे ते ताग्यातलं आहे पण खूप खराब आहे, ते पॅच करायला खूप त्रास देतं. कोणाकोणाचं असं होतं की कापड पूर्ण खाली मशीनला चिटकून राहतं वेल्वेटचं आणि अस्तर पुढे जातं, त्याच्यामुळे पॅच व्यवस्थित होत नाही. कमेंट करून सांगा. आता हे बघू शकता मी पॅच करते, पण हे पूर्ण खालचं कापड चिटकतंय आणि वरचं सरकतंय. तर अशा वेळेस काय करायचं, पूर्ण इथून उचलून धरायचं, फक्त आपल्याला जी टीप मारायची तेवढीच खाली ठेवायची, अजिबात खाली कापड चिटकून द्यायचं नाही बाकीचं. हे बघा आता इथे व्यवस्थित प्लेन करायचं, नंतर हे एवढंच धरायचं, एवढंच पॅच करायचं, परत इथं आला सुई खाली टाकायची, परत हे मॅनेज करायचं, हे प्लेन करून घ्यायचं, परत एवढीच टिप मारायची. पण ही टिप मारताना अजिबात ताणलं गेलं नाही पाहिजे आणि अजिबात फुगा आला नाही पाहिजे. जेवढे मला टिप मारायचे तेवढंच मी खाली ठेवतीये, बाकीचं सर्व साईडचं उचलून घेते. हे बघू शकता, कारण बिलकुलही उचललं जात म्हणजे चिटकतंय पूर्णपणे माझं वेल्वेट. असं कुणा कुणाचं होतं, ज्यांचं होत असेल खाली कापड चिटकतं, वरचं कापड व्यवस्थित येत नाही, अशा व्यक्तींनी मी सांगते त्या ट्रिक नक्की यूज करा, एकदम परफेक्ट पॅच होतील तुमचे, अजिबात कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, आता जर तुम्हाला पॅच करताना प्रॉब्लेम आला आणि फुगे आले वेल्वेटला तर ते कापड उसवायलाही दिसत नाही, त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही पहिली टिप मारणार तेव्हाच काळजीपूर्वक मारायची. हे बघा किती सुंदर पॅच झालेला आहे, पूर्ण खूप प्लेन पॅच झालेला आहे. अशा प्रकारे आता ह्या मी कापून घेतेय. परत एकदा तुम्हाला दाखवते दुसरा पॅच कसा करायचा ती. प्रत्येक पॅचला अशाच प्रकारे दाखवावंच म्हणजे उचलावंच लागतं ह्या वेल्वेटला. अशा क्वालिटी मध्ये वेल्वेट जर असेल, तुम्हाला काप वेल्वेट दाखवते, याच्यामध्ये ही तीन प्रकारच्या क्वालिटी, हे सगळ्यात खराब क्वालिटी आहे, तरीही कस्टमरला आवडलं असल्यामुळे आपल्याला शिवण्याचा ऑप्शन नाहीये. आता हा पण दाखवते तुम्हाला मी पॅच.
हे बघू शकता मी परफेक्ट असा पॅच पकडलेला आहे. जर तुमचा असा होत नसेल, पॅच पकडून जर होत नसेल तर तुम्ही पिनही लावू शकता. मला क-, एका जणांनी मागील व्हिडिओमध्ये विचारलं होतं की माझं कापड खूप सिल्क आहे, तर ते मला स्मूथ कापड असल्यामुळं पॅच करायला प्रॉब्लेम येतो, तर त्या कपड्याचं काय करायचं? त्याही कपड्याचं अशा प्रकारे तुम्ही स्ट्रिक वापरली तरी चालेल. हे बघू शकता. आता इथे मी पिन लावून घेतेय, एकदम थोडं अंतर सोडून, कारण इथे आपल्याला टिप मारायची. ज्यावेळेस तुमचं सिल्क कापड असतं किंवा खूप स्मूथनेस असतो कापडाला, जिथे जिथे आपल्याला असं वाटेल की हा फुगला जातोय पार्ट, तिथे तिथे लावायचे आहे, जेणेकरून परत वेल्वेट उसवता येत नाही. तसं सिल्कचं कापडही उसवता येत नाही खूप लूज असेल तर. हे बघू शकता अशा प्रकारे मी पिना लावून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे मी पिना लावून घेतलेल्या आहेत. आता हे पॅच करायचे. आता हे मी तुम्हाला पहिल्या पॅचला दाखवलंय, ते उचलायला त्रास होतो, हे उचलायला त्रास होत नाही कारण हे अजिबात हलत नाही आणि पटकन पॅच होतो. पण शक्यतो होता होईल तेवढं पिना न वापरताच पॅच करायला शिका, कारण पिना लावायला जेवढा वेळ लागतो तेवढ्या याच्यात पॅच होऊन जातो. हे बघू शकता तुम्ही, मी पिना लावून पॅच दाखवते तुम्हाला. आता मला जास्त काही त्रास होत नाहीये. हे बघा, बिलकुल हलत नाहीये कापड आणि उचलायलाही प्रॉब्लेम येत नाही दोन्ही कापड एकत्र. असं जर कापड खूप खराब असेल किंवा खूप स्मूथनेस असेल कापडाला, गेलेल्या व्हिडिओमध्ये मी स्मूथनेस सिल्क कापडाचा व्हिडिओ दाखवला होता, त्याच्यामध्ये मला कमेंट आहे एक की ताई खूप स्मूथ कापड आहे, काय करावे? तर तुम्ही ही स्ट्रिक वापरली तरी चालेल. आवडल्यास नक्की कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडलं, कटिंग आवडलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील मी जे व्हिडिओ शेअर करणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने शेअर करणार आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील सबस्क्राईब केल्यामुळे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पॅच करायचे आहे. आता याला मी तुम्हाला दाखवलंय कसं केलंय ते. पिना एक दाखवली बिना पिनाची, एक दाखवली पिनाची. अशा प्रकारे तुम्ही पॅच करू शकता. पण आता ही पॅच झालेली कटोरीच्या पिना काढायच्या. हे बघा, हे मी पिना काढून घेतलेले आहेत. हे आता आपल्याला कटोरी मारायची आहे. माझ्या एक सेंटीमीटरचं अंतर असतं प्रत्येक डिस्टन्स मध्ये. मी एक सेंटीमीटर कटोरी मारून घेतलेली आहे. हे बघा, जर तुमच्या टिकलीवर दोरा आला तर दोरा खूप वेळा तुटतो. याच्यात टिकलीची बुट्टी आहे, त्या टिकलीमुळे दोरा कट होतो, त्यामुळे बऱ्याच वेळा दोरा तुटतो. ही बघा कटोरी माझी किती सुंदर अशा प्रकारे बसलेली आहे गोल आकारामध्ये. हे बघा अशा प्रकारे माझी कटोरी बसलेली आहे आणि एकदम परफेक्ट पॅटर्न असतं आपलं, एकदम कटाकटी असतं, स्टिचिंगलाही त्रास देत नाही आणि कस्टमरला तर एवढं सुंदर खूप सुंदर ब्लाऊज बसतो. जर तुम्हाला कस्टमरचा वेल्वेटचा ब्लाऊज स्टिच करायचा असेल आणि त्याला तुम्हाला कस्टमरने सांगितलं मला बटन्स पाहिजेत, तर शक्यतो होता होईल तेवढं कस्टमरला समजून सांगायचा प्रयत्न करा की बटन लावू नका. बटन विषय असा होतो की काज करायला खूप प्रॉब्लेम येतो. मग शिवाय तुम्ही ज्या वेळेस ब्लाऊज शिवता त्यावेळेस तुम्ही हुक लावले तरी चालतात, पण याला तुम्ही दोऱ्याचेच आय करायचे वेल्वेटच्या ब्लाऊजला, कारण जेणेकरून जर तुम्ही दोऱ्याचे आय केले तर शक्यतो हुक निघत नाही. आणि जर तुम्ही मशीनवरचे आय केले वेल्वेटच्या ब्लाऊजला तर प्रत्येक वेळा वरचे किंवा खालचं आय निघत असतं आणि हुक निघत असतात, त्याच्यामुळे सारखे प्रॉब्लेम्स येतात. त्याच्यामुळे शक्य होईल तेवढे तुम्ही बटन टाळा आणि दोऱ्याचे आय करा, मशीनचे आय करू नका वेल्वेटला. जेव-, जेवढ्या वेळेस तुम्ही मशीनचे आय करता तेवढ्या वेळेस तुम्हाला कस्टमरची ओरड येईल. शक्यतो होता होईल तेवढं दोऱ्याचे आय करा. हे बघू शकता कटोरी, दुसराही फ्रंट मी लावून घेतेय. आता बघा पॅच करायला त्रास देते कापड, आणि ज्यावेळेस स्टिच करायचं कारण आपला पॅच परफेक्ट झालेला आहे, पॅच परफेक्ट झालेला असल्यामुळं स्टिच करायला अजिबात प्रॉब्लेम देत नाही. हे बघू शकता. आता आपली कटोरी जेव्हा आपण लावतो त्यावेळेस खूप एक्स्ट्रा असते, पण आपल्याला लावताना ती कटोरी जिरवायची आहे. जसे आपण स्लीव्ह लावताना जिरवतो कंटिन्यू, त्याच प्रकारे कटोरी ही जिरवायची. माझी कटोरी कप साईज नुसार कटिंग असतं, त्याच्यामुळं बऱ्यापैकी जिरवावंच लागते. नवीन नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे कटिंगचेही, तसेच बाकीचे सर्व व्हिडिओ शेअर करणार आहे. शॉर्ट व्हिडिओ आपले फेसबुकला आहेत, इंस्टाग्रामला आहेत, फेसबुक टेलरिंग पेज आहे, मी तुमच्याशी शेअर करेलच तेही पेज. शॉर्ट व्हिडिओ मी तिकडे टाकतेय. शिवाय इंस्टाग्रामला सीमा नायकवडे म्हणून पेज आहे, त्याच्यावरही छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला किंवा गळ्यांचे प्रकार किंवा गळ्यांचे शेप हे बघायला मिळतील. फॉलो करा. कमेंट बॉक्समध्ये मी नम कमेंट बॉक्समध्ये लिंक देणारच आहे, ती लिंक बघू शकता आणि तुम्हाला आवडतील असे गळे गळे सिलेक्ट करू शकता. त्याच्यामध्ये ज्यावेळेस टेलरिंग पेज आहे, टेलरिंग पेज भरपूर सारे असतात फेसबुकला, माझ्या मुलीचा फोटो आहे. मी तुमच्याशी कम लिंक शेअर करणारच आहे, त्या लिंकवर तुम्ही फॉलो करू शकता. त्याच्यावर खूप सुंदर सुंदर अशा शॉर्ट व्हिडिओ टाकतीये मी. युट्यूबला लॉंग व्हिडिओ आहेत माझे. इंस्टाग्रामला पण ही फोटो गळ्यांचे शेप्स वगैरे तुम्हाला किंवा न्यू स्ट्रिक्ट वापर वापरलेल्या छोटे छोटे व्हिडिओ शेअर केलेले आहेत मी, फॉलो करू शकता. तिथेही तुम्ही गळ्यांचे शेप चेक करू शकता. आवडल्यास नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. हे बघू शकता तुम्ही, मी कुठल्याही पॅच करताना मी पिना लावत नाहीये. मी पिना फक्त आणि फक्त तुमच्यासाठी दाखवलेल्या आहेत. बऱ्याच जणांना कितीही प्रयत्न केला तरी त्रास होतो. मग अशा वेळेस जर वेळ कमी असेल आपल्याकडं तर तुम्ही पिना लावून घेऊ शकता. कारण आपण जर पिना लावायची सवय लावून घेतली तर ज्यावेळेस आपल्याला गळ्यांना दोरे टाकायचे असतात त्यावेळेस पिनांची सवय खूप प्रॉब्लेम देते. त्याच्यामुळे शक्यतो होता होईल थोडं पिनांची सवय लावायची नाही. हे बघू शकता किती सुंदर असे पॅच होत आहेत. हे बघा, आता मी तुम्हाला बाही दाखवणार आहे, कारण बाही जरा मोठी असल्यामुळं त्रास देते. काच बटन कशी करायची तेही मी दाखवते तुम्हाला. आतापर्यंत मी नाही दाखवली. ज्यावेळेस आपण खाल एक सेंटीमीटर अशी काच बटन पट्टी असते आपली सात ते आठ सेंटीमीटरची, याला एक सेंटीमीटर रुंदी सात ते आठ सेंटीमीटर असते आणि लांबी आपल्याला म्हणजे अंदाज असतो आपली पट्टी किती मोठी असणार आहे त्याच्यावर डिपेंड लांबी ठेवतो आपण. अशा प्रकारे आपण ब्रेशर पट्टी जशी पलटी करतो खालच्या बाजूने, सेम त्याच प्रोसिजर मध्ये काच बटन पट्टी तयार करून घ्यायची अस्तरच्या ब्लाऊजची. हे बघू शकता तुम्ही. हे मी ब्रेशर पट्टी पूर्ण ब्रेशर पट्टी सारखे पॅच करून घेतलेले आहे. शक्यतो मोठे पॅच ज्यावेळेस तुम्हाला करायचे असतात त्यावेळेस वेल्वेटच्या ब्लाऊजला तर खूप प्रॉब्लेम येतात, ते तुमच्याशी मी शेअर करत आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला स्ट्रिक्ट समजली समजतील.
हे आपलं आहे बाही. ज्यांना पूर्ण खूप त्रास होतोय, वेलवेट पूर्ण खराब आहे, त्यांनी पिना लावल्या तरी चालतील बाहीला आणि बॅकला. शक्यतो होता होईल तेवढं बिना पिनाचं यूज करा. हे बघा, खूप सरकतंय वेलवेट. अशा प्रकारे तुम्ही उचलून पूर्ण एक सेंटीमीटरची टीप मारायची आहे. ज्या वेळेस तुम्ही खालची टीप मारता ती जर प्रॉपर नाही आली तर तुमचं पूर्ण फिनिशिंग ओबडधोबड दिसतं. हे न विसरता आधी पूर्ण एक सेंटीमीटरची टीप मारून घ्यायची आहे तुम्हाला. हे बघू शकता, आता मी ही बाही लावलेली आहे. मी ही मी ही बाही लावलेली आहे. मी दोन मार्किंग केलते, तर ते मार्किंग बरोबर समोरासमोर घ्यायचे, जेणेकरून आपली स्लीव्ह दोन्ही बाजूची होईल. जर आपण ते एकाच बाजूला चुकून घेतले, माझी एक बाहीची शे जो मार्किंग केलेली बाजू आहे ती ह्या साईडला खड्ड्याच्या बाजूला मी मार्किंग केलेली आहे. आता ह्या साईडला माझी उठावाची बाजू आहे, त्याच साईडला मी उठावाची बाजी घे बाजू घेती. बरोबर एका समोर एक घ्यायचं आहे, म्हणजे बरोबर आपल्याला बघायची गरज लागत नाही, जेणेकरून की आपण दोन्ही साईडची बाजू करतोय ती आपोआप होती. आपण ही जर स्ट्रिक्ट वापरली तर. बघू शकता तुम्ही, ज्यावेळेस आपलं कापड पुढं सरकत नाही त्यावेळेस थोडंसं बॅक साईडने ताण द्यायचं आहे. याला किनार मारून घ्यायची पूर्णपणे. हे बघा, मी किनार मारून घेतलेली आहे. आता मला पॅच करायचा आहे, पण तो पॅच खूप त्रास देतो. तुम्ही पिना लावून घेतल्या तरीही चालतील. आणि तुम्हाला शक्यतो स्लीव्हजला आणि बॅकला पिना लावला तरी चालतात, पण ज्यावेळेस तुम्हाला गळा करायचा आहे त्यावेळेस फॅन्सी गळा असतो. वेलवेटच्या ब्लाऊजला होता होईल तेवढा सिंपल गळा करा, कस्टमरलाही सांगा. फॅन्सी गळा केला तरी चालतो, काही प्रॉब्लेम येत नाही, पण त्याच्यासाठी तुम्हाला खूप शांततेने काम करायला लागतं. हे बघू शकता तुम्ही, मी पॅच करून दाखवते तुम्हाला. बिलकुल ओढाताण करायची नाहीये. तुम्ही जर ओढाताण केली वेलवेटच्या कपड्याला किंवा स्मूथ कपड्याला तर तुमचा पॅच खराब येईल आणि पॅच खराब आल्यानंतर उसवायलाही तुम्हाला खूप प्रॉब्लेम येईल. हे बघू शकता की सुंदर असा पॅच झालेला आहे, बिलकुलही कुठं फुगा नाही, काही नाही. अशा प्रकारे तुम्हाला सर्व पॅच करून घ्यायचे आहेत.